तुमची चपाती काठापर्यंत फुगत नाही, जास्त काळ मऊ राहत नाही, कणिक मळताना वेळ लागतो, गॅसची फ्लेम कधी जास्त तर कधी कमी ठेवायची, तेल कधी लावावे भाजताना, या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्याचबरोबर कोणत्या चुका प्रकर्षाने चपाती बनवताना टाळाव्यात हे सुद्धा वेळोवेळी मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग कणिक मळण्यापासून सुरुवात करूया. इथे दोन वाट्या मी चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यात पावच चमचा, अगदी पाव चमचा एवढं मीठ घालायचंय. जास्त मीठ घातलं तर चपाती मऊ राहत नाही. आता पाणी घालून आपण हे मळून घेऊया. कणिक मळून झालं की मी पाण्याचं प्रमाणही तुम्हाला पुढे सांगणार आहे. आता इथे होणारी नेहमीची चूक म्हणजे भाकरींसारखं रगडून पीठ मळलं जातं, तर तसं न करता फूड प्रोसेसरची ज्याप्रमाणे टेक्निक आहे की हळूहळू पाणी घालत गोल हात फिरवत गोळे बनवायचे आधी कणकेचे आणि नंतर त्यांना हलक्या हाताने एकत्र गोळा करायचं. कणिक दोन मिनिटात मळली जाते आणि हात सुद्धा जास्त भरत नाहीत. तुम्ही ते बघू शकता, बोटांच्या व्यतिरिक्त कणकेचा कुठलाही डाग हातावर तुम्हाला दिसणार नाही. आता पन्नास टक्के काम इथे झालं आहे कणकेचं. एक रफ गोळा तर तयार झाला आहे. पिठाला छान मुरवून घ्यायचं असेल तर अशा प्रकारे पाणी लावून तुंबवून घ्यायचं, वरून खालून दाबून दाबून, आणि एक चमचा तेल लावायचं वरून, जेणेकरून चपाती लाटेपर्यंत कणकेवर पापुद्रा किंवा पापडी तयार होणार नाही. इथे दुसरी महत्त्वाची चूक टाळा, ती म्हणजे कणिक मोजून सात ते आठ मिनिटं मुरवत ठेवायची आहे किंवा लगोलग न मुरता सुद्धा चपाती लाटायला घ्यायची नाही, नाहीतर चपाती वातडी किंवा कडक होते लवकर आणि रंग सुद्धा तिचा पांढरा शुभ्र न येता काळपट येतो. आता कणिक मळायला पाणी किती लागलं तर एक वाटी संपूर्ण लागली सुरुवातीला आणि नंतर अगदी पाव वाटी एवढं पाणी मला लागलंय. तुम्हाला कमी जास्त एक दोन चमचे इकडे तिकडे लागू शकतं. आता इथे सात मिनिटं झाली आहेत मोजून. मी पुन्हा एकदा कणिक मळून घेते. आता हलक्या हाताने कणिक मळून घेताना इथे तेलाचा हात आपण लावायचा आहे. अगदी अर्धा चमचा तेल सुद्धा बास होतं आणि छान ही मळून घ्यायची आहे. इथे तुम्हाला कणिक छान लवचिक झालेली दिसेल, ग्लुटन फॉर्म होतं यात जर तुम्ही मुरवली तर, आणि चपाती मऊ होते. आता इथे अगदी लोण्यासारखं कणिक मळून तयार झालं आहे. चपाती लाटायला घेऊया. रोजच्या ज्यांना चपात्या लाटाव्या लागत असतील त्यांना तर हे माहितीच आहे, पण बॅचलर्स किंवा जे नवशिके आहेत त्यांच्यासाठी सांगते, आपल्याला तेल लागणार आहे चपातीला लावायला आणि कोरडं पीठ सुद्धा लागणार आहे. त्यासाठी एक वेगळा डबा तुम्ही नेहमीसाठी करून ठेवा. आता शक्यतो गोळे सगळे तयार करून घ्यायचे. जर तेवढं फास्ट तुम्हाला जमत नसेल तर हरकत नाही, तुम्ही एक एक करून सुद्धा गोळे तयार करून घेऊ शकता. अशा प्रकारे खूप लहान किंवा खूप मोठाही नाही, मध्यम आकाराचे गोळे आपण तयार करायचे. सुरुवातीला कणकेचा गोळा पिठात घोळून घ्यायचा आणि लाटायला घ्यायचं. आता अगदी पुरीच्या आकारा एवढं लाटून झालं की त्यानंतर त्याला वरून लावायचे तेल. आता तेल किती लावायचं तर शक्यतो प्रयत्न करा की कमीत कमी तेल तुम्ही लावाल. इथे तुम्ही बघू शकता अगदी तीन ते चार थेंब मी तेल लावलं आहे. काठापर्यंत तेल छान पसरवून घ्यायचं. चिमटीने कमीत कमी पीठ भुरभुरायचं सगळीकडे. घडीची चपाती आज आपण पाहतोय, त्यासाठी आधी अर्ध्यातून नंतर एक चतुर्थांश हिस्स्यात आपण हे फोल्ड करून घ्यायचंय. ओपन बाजूचे काठ अलगद हाताने दाबून घ्यायचे, खूप पण प्रेशर द्यायचं नाही.
हातात घेऊन सर्व कडा एकसारख्या करून घ्यायच्या. व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. यामुळे चपाती एकसारखी लाटल्या जाते आणि कुठेही ती बसत नाही. पिठात घोळवून आपण हा जो त्रिकोणी उंडा आहे लाटायला घेऊया. आता हे त्रिकोणी चाडं तर तयार झालंय. याची गोल गरगरीत चपाती कशी करायची त्याची एक छान इंटरेस्टिंग ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. आता या चाड्याला तीन त्रिकोणी कोन आहेत बरोबर. प्रत्येक कोणावर लाटण्याची उजवी बाजू ठेवून लाटायची, अगदी हलक्या हाताने एक एक करून. त्रिकोणाचा गोल कधी झाला हे तुमच्या सुद्धा लक्षात येणार नाही. मी तरी ही ट्रिक फॉलो करते. इतकी बारीक आणि डिटेल ट्रिक कदाचितच तुम्हाला कोणाकडनं शेअर करण्यात आली असेल. मी मात्र अनुभवाने शिकली आहे, तेच तुमच्यासोबत शेअर करतेय. तिसरी महत्वाची चूक होते ती म्हणजे चपाती जास्त दाब देऊन लाटली जाते. पण तसं न करता अगदी लोण्यासारखं जर कणिक मळलंय तर तिला एवढं दाबून लाटण्यात काहीच पॉइंट नाही. पाते अगदी एकमेकांना चिकटतील दाब देऊन लाटण्यामुळे आणि चपातीत हवी तशी वाफ भरणार नाही आणि ती लवकर कडक होईल. म्हणून ही चूक टाळत शक्यतो काठांवरनं लाटणं फिरवायचं आणि अगदी हलक्या हाताने ते रोल करायचं चपातीवर. चपाती आपोआप तुम्हाला मोठी होताना दिसेल. आता इथे तुम्ही पाहू शकता अगदी पातळ अशी चपाती मी लाटून घेतली आहे. अगदी हात तुम्हाला कॅमेऱ्यात दिसणार नाही, पण ट्रान्सपरंट अशी ही चपाती मी लाटून घेतली आहे. तवा सुद्धा छान तापलाय आपला. मी इथे सुरुवातीला अगदी अर्धा चमचा तेल लावून घेते, जेणेकरून चपाती चिकटणार नाही. पहिल्या चपातीला तरी लावायचा. चपाती तुम्ही तव्यावर टाकली की लगोलग तुम्हाला असे बबल्स येताना दिसतील. बबल्स आलेले दिसले की लगेच ती उलटून घ्यायची. चौथी महत्वाची चूक जी नेहमी होते ते म्हणजे गॅसची फ्लेम. चपाती तव्यावर टाकल्याबरोबर गॅस मोठा करायचा कंपल्सरी. नव्वद टक्के भाजण्याची जी प्रोसेस असते ती हाय फ्लेमवरच करायला हवी. एक किंवा अगदी दोन वेळाच फक्त गॅसची फ्लेम कमी करायची. लक्षात ठेवा, जेवढा कमीत कमी वेळात तुम्ही चपाती सर्व बाजूंनी व्यवस्थित काठापर्यंत भाजून तव्यावरून काढणार तेवढीच ते मऊ आणि लुसलुशीत राहील. चला आता ही बाजू सुद्धा आपली भाजली गेली आहे. आपण ही एकदा उलटून घ्यायची आहे अजून आणि बास. आता यावेळी आपण गॅस कमी करायचा आणि सर्व बाजूंनी तेल सोडायचंय. अगदी तीन चार थेंब तेल बास होतं. आता एकदा पुन्हा उलटून घ्यायची आणि राहिलेल्या बाजूला सुद्धा आपण तेल लावून घ्यायचं. तुम्ही ते पाहू शकता चपाती कुठेच दाबली गेली नाहीये, काठापर्यंत अगदी टम्म फुगली आहे. जे बाजू कच्ची वाटत असेल तिथे अशा प्रकारे उलटण्याने छान दाबून भाजून घ्यायची आणि अशी पांढरी शुभ्र चपाती तव्यावरून काढायची आहे. पाचवी अजून महत्वाची चूक म्हणजे चपाती लाटताना कोरड्या पिठाचा जास्त वापर करणे. कमीत कमी कोरडं पीठ लावत ऍक्च्युली चपाती लाटायची आहे आणि चिकटत असेलच जर तर तुम्ही लावलंच असेल समजा जास्त पीठ तर मात्र तव्यावर टाकण्याआधी दोन्ही बाजूंचं पीठ थोडं पुसून घ्या हाताने किंवा सॉफ्ट चपातीच्या कपड्याने. म्हणजे चपातीची वरची बाजू सुद्धा रखरखीत न होता चपाती अगदी दोन दिवस सुद्धा मऊ आणि लुसलुशीत राहते.
ही टिप नक्की लक्षात ठेवा. कमीत कमी कोरडं पीठ लावून आणि कमीत कमी तेल लावून लाटलेली चपाती दोन दिवस वास न येता छान मऊ लुसलुशीत राहते. तुम्ही सुद्धा कागदाप्रमाणे पातळ आणि मऊ चपातीसाठी या पाच चुका नक्की टाळा. आतून सुद्धा छान पदर मोकळे राहतील. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.